नमस्कार मित्रांनो, Mauli Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे कला ही आपल्या माहेरी आल्यामुळे इकडे ह्या काजलला खूप आनंद होतो. तेवढ्यामध्ये संगीता बोलते की काजू, तूच बोलावलं ना कलाला फोन करून, तूच सर्व सांगितलं असेल. त्यावर काजू बोलते की नाही ग आई, मी कलाला फोनसुद्धा केला नाही आणि काही सांगितलं पण नाही, परंतु जे घरामध्ये चाललं होतं ना ते मला अजिबात पटत नव्हतं. आणि काय आहे आई, परंतु तू मला प्रत्येक वेळेस गप्प करायची, त्यामुळे मी काय बोलणार ग, असे पण काजू ह्या आपल्या आईला बोलते आणि ह्या कलाला बोलते की मला सांग ताई, तू आपल्या घरामध्ये किती आठवणी आहेत ग, कशा ह्या आठवणी विसरून हे घर विकायचं सांग ना ताई तू मला, असे पण ही काजू या कलाला सांगते. कला ही आपल्या बहिणीला बोलते की काजू, मी आहे तोपर्यंत तू कसलीच काळजी करू नको, कारण ही कला जोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत मी हे घर आई बाबांना कधीच विकून देणार नाही, असे ही कला आपल्या बहिणीला काजलला सांगते. त्यावेळेस कलाच्या आणि काजलच्या दोघींच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहू लागतात. इकडे आई व बाबांना सुद्धा खूप आनंद होतो. त्यानंतर कला व काजल दोघी एकमेकी बहिणी एकमेकींना घट्ट मिठी मारतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की नैना ही रूममध्ये बसलेली असते, तेव्हा रोहिणी तिथे येते. रोहिणी ह्या नैनाला सांगते की खरोखर नैना, मला तुझं मेकअपचं हे प्रोडक्ट खूप आवडतं, तू कुठून घेतेस गं हे सर्व प्रोडक्ट? त्यावर आता इकडे ही नैना सांगते की माझं एक मेकअपचं प्रोडक्टचं शॉप आहे आणि तेथूनच मी सर्व काही घेते, मी माझी क्वालिटी कधीच बदलत नाही आणि कधीच कॉम्प्रोमाइजसुद्धा करत नाही, असे पण नैना ही रोहिणीला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता कला ही आपल्याजवळ जे पैसे आणलेले असते ते पैसे आई बाबांकडे देते आणि बोलते की हे बघा आई बाबा, तुमच्या चेहऱ्यावर जी काही काळजी आहे ती एकदम काढून टाका, ही कला जोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत अगदी खुशीमध्ये राहायचं जगायचं, असे पण ही कला आपल्या आईबाबांना सांगते. कला आपल्या आईवडिलांचे खाली वाकून दर्शन घेते आणि बोलते की खरोखर तुम्ही मला आशीर्वाद द्या, एवढंच माझं तुम्हाला सांगणं आहे, असे पण कला ही या आपल्या आईबाबांना बोलते. त्यानंतर इकडे ही संगीता या कलाला बोलते की खरोखर तुझं हे जे काही वागणं आहे ना हे असंच राहू दे बाळा, असे पण ही संगीता आपल्या मुलीला बोलते. त्यानंतर आता इकडे आता ही संगीता जेव्हा या कलाचं कौतुक करत असते त्यावेळेस दिनकरराव सुद्धा बोलतात की खरोखर माझी कला खूप गुणी लक्ष्मी आहे आणि खरोखर मला कशाला हवाय मुलगा, अगं संगीता आपल्याला मुलगा नको आहे, लोक काय म्हणतात की वंशाचा दिवा पाहिजे, परंतु आपल्या खरोखर ह्या लक्ष्मी आहेत, नको मला वंशाचा दिवा, असे पण आता हे दिनकरराव या कलाकडे बघत बोलतात. आता कलाला आणि काजलला तर खूप आनंद होतो. कलाला हे दिनकरराव बोलतात की खरंच बाळा, जे काही चांगलं वागते ना तसंच अति उत्तम वागत जा आणि खरोखर माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे, असे पण हे दिनकरराव कलाला काजलसमोर बोलतात. त्यानंतर इकडे दिनकरराव कलाला बोलतात की कला, आमच्या डोक्यावर जो काही हा कर्जाचा बोजा आहे ना तो आपण सर्व मिळून फेडूया. तर कला बोलते की हो बाबा, मी पण तुम्हाला चांगलाच हातभार लावणार आहे, मी पण ठरवलं आहे, असे पण कला आपल्या बाबांना बोलते. तर दिनकरराव बोलतात की हे बघ, हे कर्ज खूप वाईट आहे, कारण एकदा जर कर्जामध्ये अडकला ना माणूस तो कधीच बाहेर निघू शकत नाही आणि कर्जाचा विळखा खूप मोठा आहे. त्यामुळे कर्जाच्या ह्या चक्रव्यूहामध्ये जो माणूस अडकतो ना तो लवकर बाहेर निघत नाही, असे पण आता दिनकरराव आपल्या मुलीला सांगतात. नंतर दिनकरराव आपल्या मुलीला बोलतात की बाळा तू कशाला अडकतेस यामध्ये, आम्ही आमचं बघू. तर आता इकडे कला बोलते की नाही बाबा, मी जोपर्यंत आहे ना तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी सर्व काही क्लिअर करेल, असे पण ही कला आपल्या बाबांना शब्द देते. नंतर कला आपल्या आईबाबांना बोलते की चला बाबा मी निघते, आता टाईम होतोय. तर संगीता बोलते की अगं कला अशी कशी जातेस, थांब ना मी तुझ्यासाठी काहीतरी खायला बनवते, थोडं काहीतरी खाऊन जा. तर कला बोलते की आई अगं नको, टाईम होतोय, मला घरी जावं लागेल. तर संगीता ही बरं जाऊ दे, नंतर जेवायला ये असं बोलते. इकडे आता ही कला आपल्या बहिणीला बोलते की काजू चल मला रिक्षा स्टँडपर्यंत सोड. तर काजू आता कला व काजू दोघी हात धरून इकडे स्टँडवरती येतात. असं बघायला मिळतं की कला आता घरी येते. कला ही आपल्या रूममध्ये बसलेली असते. तेव्हा कला ही आता बोलते की मला आता बाळू काकांना एक फोन करावं लागेल आणि आता गणपतीच्या मूर्तींची मला आता ऑर्डर घ्यावी लागेल, असे म्हणत कला लगेच बाळू काकांना कॉल करते. त्यानंतर कला लगेच बाळू काकांना कॉल करते आणि नमस्कार काका, मी कला खरे असं बोलते, असेही कला त्यांना बोलते. त्यावर इकडे आता ते काका बोलतात की हो का, आता तू कला चांदेकर झाली ना बाळा, आणि खूप चांदेकर मोठं ज्वेलर्स आहे. त्यानंतर आता इकडे ही कला बोलते की काका मला काही गणपतीच्या ऑर्डर्स तुमच्याकडून घ्यायच्या आहे, तुम्ही कॉन्ट्रॅक्ट घेता ना ते. त्यावर इकडे हे काका बोलतात की अगं बाळा मी नेमकं दोन ठिकाणी ते गणपतीच्या मूर्तींचं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे. त्यानंतर कला ही बोलते की जाऊ द्या काका, तुमच्याकडे अजून दुसरं कसलंही जरी काम असेल ना तर तुम्ही प्लीज मला सांगा, कारण मला खूप ह्या कामामध्ये इंटरेस्ट आहे, असे पण कला या काकांना बोलते. त्यावर काका बोलतात की हो ठीक आहे कला, मी तुला नक्कीच काही काम आलं तर कॉल करेल, असे पण काका या कलाला बोलतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की काजल, दिनकरराव आणि संगीता हे तिघेजण घरामध्ये बसलेले असतात. तर काजल आता तिथे जवळच बसलेली असते. तेव्हा संगीता ही दिनकररावांना बोलते की आपली जी कला आहे ना ती तर आपला सर्व काही भार सांभाळणार आहे, परंतु तिच्यावर तरी आपण एवढा भार कसा टाकणार. मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे की आपण दोघे मिळून नक्कीच काहीतरी काम शोधूयात. तर दिनकरराव संगीताला बोलतात की संगीता तू जे काही बोलते ते मला पटत आहे, मी आता माझ्या मालकाला फोन करतो आणि मुकादमाकडून थोडं ॲडव्हान्समध्ये काही काम मिळतं का ते बघतो. तर इकडे संगीताला पुन्हा दिनकरराव बोलतात की अगं आपण असं जड ओझे उचलण्याचं काम तर किती दिवस करणार आहोत. त्यानंतर इकडे संगीता बोलते की मग आपण एक काम करूया, मी माझ्या मैत्रिणीला कॉल करते, तिच्याकडून काही काम मिळतं का ते बघूयात. दिनकरराव या संगीताबाईच्या मैत्रिणीकडून पैसे घेण्यासाठी नकार देतात आणि बोलतात की तुला माहीत आहे मी का नकार देतोय तो, एकदा नाही म्हटलं की नाहीच असतं माझं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता बिचारी कला आपल्या रूममध्ये बसलेली असते. तर आता अद्वैत आता ऑफिसमधून घरी येतो. नंतर आता अद्वैत या कलासमोर येतो आणि कलाला विचारतो की काय मग खरे जाऊन आली का घरी? परंतु काही ह्या कलाचं अद्वैतकडे लक्षच नसतं. कला ही एकटीच विचार करत असते. आता हा अद्वैत आपल्या बोटाची एक चुटकी या कलासमोर वाजवतो आणि बोलतो की खरे लक्ष कुठे आहे तुमचं? आता कला ही दचकते. तर आता कला थोडी घाबरते. तर अद्वैत विचारतो की काय झालं तुला घाबरायला एवढं? तर आता कला बोलते की नाही हो, तसं काही नाही, मी फक्त माझ्या टेन्शनमध्ये आणि विचारामध्ये होते, असे म्हणत कला तिथून निघून जाते. इकडे अद्वैत विचार करू लागतो की नेमकं कला कसला विचार करत असेल.
नंतर इकडे आता दिनकरराव या संगीताला बोलतात की हे बघ संगीता, आपण गरीब आहोत परंतु लाचार नाही आहे. आपण तिच्याकडे एकदा पैसे मागितले, सारखे सारखे कसे वाटतात ग असे पैसे मागायला, असे पण दिनकरराव संगीताला बोलतात. तर दिनकरराव बोलतात की अगं आपण आपल्या मानानेच राहायला पाहिजे. त्यानंतर इकडे संगीता खूप भडकते आणि बोलते की अहो कसला मान आणि पान, आपण जर मरून गेलो तर काय करायचं त्या मानाला आणि पानाला धरून. त्यानंतर इकडे संगीता बोलते की अहो एवढं कर्ज कुठून फेडायचं हे बघा आता याचा विचार करा. तर आता दिनकरराव बोलतात की हो मी तेच विचार करतोय. संगीताबाईला कर्ज घेतल्याचा खूप पश्चाताप होतो. संगीता बोलते की मी हे असं करायलाच नको होतं, मी हे कर्ज घ्यायला नकोच होतं, हे सर्व माझ्यामुळेच घडतंय, असे पण संगीता ही दिनकररावांसमोर बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की अद्वैत आता आपल्या बेडवरती बसलेला असतो, रात्र झालेली असते. ही कला आता आपलं अंथरूण करत असते, परंतु कला थोडीशी टेन्शनमध्ये असलेले अद्वैतला समजतं. अद्वैत बोलतो की ही नेमकं कसल्या टेन्शनमध्ये आहे, काय झालं हिला. आता ज्या गादीवर या कलाने बेडशीट टाकलेलं असतं ते उलटं असतं. तर अद्वैत ते बघतो. अद्वैत ह्या कलाला बोलतो की खरे तू गादीवर जे बेडशीट टाकलं आहे ना ते उलटं टाकण्यात गेलं आहे. त्यावर इकडे कला लगेच या अद्वैतकडे बघते आणि बोलते की माझ्याकडून चुकून ते उलटंच झालंय. तर आता अद्वैत बोलतो की लक्ष कुठे आहे तुझं. तर आता अद्वैत विचार करू लागतो की नेमकं हिला काय झालं, ही माझ्याशी का बोलत नाहीये, हिला माझा काही राग आला का काय ते पण काही समजेना, असे पण आता अद्वैत आपल्या मनाला सांगतो. ह्या खरेचं काय बिनसलं कुणास ठाऊक, तिच्या मनालाच माहीत, सांगत पण नाही आणि बोलत पण नाही, असे पण आता अद्वैत आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर कला ही आपला अंथरूण करून खाली झोपी जाते. इकडे असं बघायला मिळतं की रात्रीची वेळ असते, नैना ही आपल्या रूममध्ये असते. त्यावेळेस राहुल तिथे येतो. आता ह्या राहुलला घरी यायला उशीर झालेला असतो. तर नैना लगेच राहुल समोर जाते आणि बोलते की अरे तुला किती कॉल केले, किती मेसेज केले, एक सुद्धा रिप्लाय केला नाही किंवा कॉल उचलला नाही. तर राहुल बोलतो की काय झालं, मी बाहेर गेलो होतो. त्यानंतर इकडे ही नैना बोलते की ज्यावेळेस तू सकाळपासून गेला तेव्हा तू आत्ताच घरी आला, तुला जर घरी यायला लेट होणार होतं तर तू घरातील कुणाला तरी इन्फॉर्म करून जायला हवं होतं ना, मी किती वाट बघितली तुझी, असे पण नैना ह्या राहुलला बोलते. त्यावर राहुल बोलतो की हिला काय झालं आता. नैना राहुलवर खूप भडकते आणि मोठमोठ्याने बोलत असते. त्यावेळेस राहुल बोलतो की तुला समजतंस का, अगं रात्रीचे साडे अकरा वाजले आणि इतकी मोठमोठ्याने बोलतेस, थोडी शांत बोल ना, असे पण राहुल या नैनाला बोलतो. त्यावर नैना बोलते की अरे तू एक बाप होणार आहेस, तुझ्यावर आता जबाबदारी पडणार आहेस आणि स्वतः रोज उशिरा येतो आणि वरून मला बोलतोस का. त्यानंतर आता घरातील सर्वजण तिथे येतात आणि आबा बोलतात की एवढा आरडाओरडा काय चाललाय, रात्र झाली आहे. तर आता इकडे ही कला आपल्या बहिणीला नैनाला विचारते की ताई काय झालं. रजनी मॅडम पण बोलतात की अगं अशा अवस्थेत तू एवढा ताण खाऊ नको. तर आता इकडे ही नैना या राहुलला बोलते की राहुल सांग मी आता सर्वांना काय उत्तर देऊ. त्यावर आता इकडे ही नैना सर्वांना सांगते की अहो हा सकाळपासून घरून गेला आणि आताशी घरी आला, याला यायला जर टाईम होणार होता तर याने कुणाला तरी सांगायचं ना की मला टाईम होणार आहे किंवा एखादा कॉल करायचा ना, असे पण आता ही नैना आबांना सांगते. त्यानंतर मित्रांनो आता ही नैना सर्व घडलेला प्रकार आबांना सांगते. पुढे असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये आता इकडे हा अद्वैत विचार करू लागतो की नेमकं कलाला काय झालं असेल, का कला माझ्याशी बोलत नाही ते. आता इकडे आबा सर्वांसमोर या राहुलला बोलतात की तू जर बिझनेस व्यतिरिक्त काही कुरापती केल्या तर मी तुला बिझनेसमधून काही घरातून बाहेर काढून देईल, असे आबा या राहुलला बोलतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता कलाने या सरोजला चहा दिलेला असतो तेव्हा तो चहा बघून ही सरोज खूप भडकते आणि लगेच तो चहा घेऊन या कलाच्या हातावर देते आणि बोलते की तुला माहीत आहे ना मला कॉफी लागते, हा चहा कशासाठी दिला आहे. आता तो चहा असा कलाच्या हातात देताना तो खूप काही चहा या कलाच्या हातावर सांडतो आणि कलाचा हात भाजतो. तर आता अद्वैत लगेच कलाचा हात धरत त्या बेसिंगमध्ये घेऊन त्यावर गार पाण्याचा नळ सोडतो. हे सर्व सरोजला बघून खूप जळफळाट होतो. तर मित्रांनो, आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Mauli Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.